पोळा सण, शेतकऱ्यांचा खरा सोहळा. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्याच्या जीवनात बैलाचे स्थान अतुलनीय आहे. शेती नांगरणे, ओढणे, राबणे या प्रत्येक कामात बैल शेतकऱ्याचा खरा साथीदार ठरतो. या बैलाच्या श्रमाची कदर करत दरवर्षी श्रावण अमावस्येला पोळा सण साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना आंघोळ घालून त्यांना सुंदर तेल उटणे लावून शृंगार करतो. शिंगांना रंगीत रंग लावून चकाकवतो. मस्तकावर फुलांचे मुकुट चढवतो. गळ्यात माळा घालतो. चकचकीत पाट्या, झूल, घंटा, झांज या सर्व वस्तूंनी सजवून बैलांचा साज पाहण्यासारखा दिसतो. गावात बैलांच्या मिरवणुका निघतात. पोळ्याचे गीत, ढोल ताशांचा गजर आणि गावभरची उत्सवाची लगबग, हे सारे दृश्य गावकऱ्यांच्या एकात्मतेचे दर्शन घडवते. पोळ्याच्या सणाचा एक भावनिक पैलूही आहे. वर्षभर शेतकऱ्याला खांद्याला खांदा लावून मदत करणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. खरं तर हा फक्त धार्मिक किंवा पारंपरिक सण नाही, तर श्रमाचे मोल आणि प्राणीमैत्रीची जाणीव करून देणारा दिवस आहे. आज ट्रॅक्टर आणि आधुनिक साधनसामग्रीमुळे बैलांचा वापर कमी होत असला तरी पोळा सणाचे महत्त्व अजूनही तेवढेच आहे. हा सण आपल्याला सांगतो की श्रमाची पूजा केली पाहिजे, मेहनतीला आदर दिला पाहिजे आणि निसर्गाशी नातं जपलं पाहिजे. पोळ्याच्या या पारंपरिक उत्सवातून आपल्याला ग्रामीण संस्कृतीचे सौंदर्य आणि मातीची ओढ दिसून येते. म्हणूनच पोळा हा केवळ शेतकऱ्यांचा नव्हे, तर प्रत्येक भारतीयाचा अभिमान आहे.